चला पटापट, पंधरा मिनिटाची लाईव्ह आहे, पंधरा मिनिटाची. चला म्हणलं बघावं कोण कोण येतोय, लय दिवस झालं भेटलो नाही म्हणून लाईव्हला आले. कमेंट करा. पंधरा ते वीस मिनिटाची लाईव्ह आहे. नमस्कार, राम राम, रामकृष्ण हरी माऊली. पटापट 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 लाईव्हला या, संवाद साधा माझ्या संग. मकर संक्रांतीच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला सर्वांना. नमस्कार, बोला, कमेंट करा. कशात तुम्ही? काय गावाचं नाव तुमच्या? पंधरा मिनिटाची लाईव्ह आहे फक्त. बोलत राहा, बोलत राहायला वाढली तर ठीक आहे, नाही कोणी बोलला तर पंधरा मिनटं थांबणार. ओके. झाली का भोगीची भाजी वगैरे खाल्ली का तुम्ही? कशी असते भोगीची भाजी तुमच्याकडे? मी आत्ता बघा एक रील टाकले या उखाण्याची, त्याच्यामध्ये भाजीची थोडीशी दाखवली आमच्याकडे काय काय असतं भाजीमध्ये ते उखाण्यामध्ये. आहे ना ॲड चांगली. हां, ओके. रील बघितल्यावर मग कळेल तुम्हाला की काय त्याच्यामध्ये आहे ते भाजीमध्ये. तुम्ही काय काय असतं भाजीमध्ये, भोगीच्या भाजीमध्ये? आम्हाला पण संक्रांतच करायची नाही हो. आमच्याकडे आले सुतक. सगळं सामान वगैरे आणलं, सगळी तयारी वगैरे केली आणि आलं सुतक. काय करायचं? भाताकडं लक्ष आहे माझं. तुमच्याकडं पण आहे, बोला. अहो गावी आमच्या भावकीतलं कोण ऑफ झालं या. हो, भात आला आला, येऊ नको येऊ नको येऊ नको, भात आला, थांबा दोन मिनिटं.
असं लाईव्हला गेलं की धावपळ करावी लागते. गावी सगळे यूट्यूबवाले बघतात ना यूट्यूबचं, त्याच्यामुळं मग नाही करायची संक्रांत. रथसप्तमीला करायची. रथसप्तमी पत्र कधीही केली चालते. असं काय नाही की रथसप्तमीलाच करायची. रथसप्तमी तर कधीही करायची, पण करायची असं. बाकी काय? बोला, काहीतरी बोला. तीन मिनटं झाली. आता कुकर शिट्ट्या मारेल मला बघून, मी लाईव्ह आहे म्हणून. मला बघून तो शिट्ट्या मारतो. मी कुठं नाही लक्ष द्यायला पाहिजे, फक्त त्याच्याकडेच बघायला पाहिजे कुकरकडे. मग नाही शिट्ट्या मारत. माझं लक्ष दुसरीकडे गेलं की खूप लगेच मारायला चालू. बोलत नाही काय नाही तुम्ही लोक. असंच राहिलं तर कशाला थांबायचं मग? कमेंट करतच नसाल तर काय थांबायची नाही बाबा. लवकर लवकर या, कमेंट करा पटापट. पुन्हा एकदा शिट्टी मारा की नाही पहिलं शिट्टी मारायचो आम्ही शाळेत असताना अशी. आता नाही, श्वास फुलतोय. अशीच मी दाखवली अशी. नाही जमत ना, नाही जमत. पहिलं आम्ही शेतात ते जायचो ना डोंगराला, डोंगराला गुरं घेऊन वगैरे, तेव्हा खूप मारायचं शिट्ट्या. पण ते असं यायचं, खेचायचो तेव्हा. आता काय माहिती, येतच नाही. वडिलांनी आमच्या अशी पण शिकवलेली, अं, दोन बोट घालून असे, पण नाही जमत ते पण आता. खूप दिवस झालं वाजवली नाही ना म्हणून. नवऱ्याला बोलवताना वाजवाय पाहिजे, पण असा संवाद येत नाही ना. मुंबईतली घरं छोटीशी आहेत ना, गावी गेल्यावर मोठ्या घरा घर आहेत ना, त्याच्यामुळे किचनमधनं शिटी वाजवायची, त्याला हॉलमध्ये बोलवायचं, हॉलमधनं किचनमध्ये बोलवायचं. आता शिट्टी मारणार, शिट्टी आवाज आला की यायचं, असं नवऱ्याला सांगायला पाहिजे. बरोबर ना?
बघा, चष्मा काढला कमेंट करा ना तुम्ही म्हणून. मला येते कुकरच्या शिट्टीसारखी शिट्टी माराय आता. पहिली मस्त यायची. आम्ही डोंगराला जाऊन ना, परत पळावं लागेल मला, परत पळावं लागेल. चुप बस, भाताला सांगते. आली शिट्टी बघा. बोला लवकर लवकर, कमेंट करा. बघा, तुम्ही कमेंट नाही करत, ती शिट्टी मारायला लागलं. आज माझ्याकडे एक ग्रुप आहे, त्याच्यावरती ना मी खूप म्हणजे एकच होते, एकच ताई होते. आता आहेत की नाही माहीत नाही, लाईव्हला येतात की काय ताई माझ्या. तर आम्ही महिला महिलांचाच ग्रुप आहे तो. तर त्यांनी एक व्हिडिओ पाठवला. कसं सांगू आता ते, त्याच्यावरती चर्चा चाललेली आमची. नको, नाही सांगत. जाऊ दे. बायकांचं ऐकायचं फक्त पुरुषांनी, अशावरती व्हिडिओ आहे. साम टी व्हीवरती आलेला आहे तो. हार्ट अटॅकचं प्रॉब्लेम का वाढतात, बायकांचं ऐकत नाहीत पुरुष, त्यांनाच जास्त हा तपास लागला या की त्यांनाच जास्त हे झालेलं आहे, हार्ट अटॅक येतात म्हणून. जो तो नवरा बायकोचं ऐकलं पाहिजे प्रत्येक नवऱ्याने आपल्या आपल्या, तेव्हा हार्ट अटॅक येत नाही. ह्याच्यावरती चर्चा चालली होती आमची. माधुरी सखी मंच आहेत ना त्या यूट्यूबच्या, त्यांच्या त्यांनी ग्रुप खोललाय बघा. मारली शिट्टी तरी कमेंट नाही आहे. मी जाते आपली, तो बोलवायला लागलाय. तुमच्याकडे येऊन काय फायदा नाही, तुम्ही काय कमेंटच करत नाही. कुकरकडे जाते, तो शिट्टी मारायला लागला, तुम्ही कमेंट पण करा ना. अशी चर्चा चालली होती आमची. खूप वेळ त्यांना खूप आवडलं, खूप वेळ हसत होतो आम्ही दोघे. नुसते मॅसेज मॅसेज मॅसेज. बघा, दुसरी शिट्टी झाली तरी इथे एक मेसेज नाही. लाईक करायचं सोडलं, कमेंट करत नाही ती. नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला, माझे व्हिडिओ बघा, कसे वाटतात ते सांगा कमेंटमध्ये. किसी को हिंदी में बात करने का है तो वो बताओ मेरे को, हिंदी में बात करेगी मैं, नाहीतर मराठीतच बोलणार आहे.
तीन शिट्ट्या झाल्या. बघितलं, किती जीव लावतो माझ्यावर तो कुकर. तुम्ही लोक नाही बाबा लावत. तुम्ही लोक लावत असता तर कमेंट केलं असते ना, fast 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 काय पण बोललं असतं. जे मनात आहे ते बोलून टाकायचं. आता चौथी शिट्टी झाली, चौथी ही शिट्टी. हम्म. हे काय लावता तर मग मेसेज कमेंट करा, कमेंट करा, हो करा. हो गया चौथा शिट्टी हो गया. हम्म. मी एक चप्पल घालून पळते लाईव्हला परत लवकर यायचं म्हणून. हे. एक घालते, एक पळते. विसरले, एक चप्पलच विसरते मी. असं वेड आहे लाईव्हचं बाबा. बोला लवकर लवकर, कमी करा. चला पटापट लाईक करा, व्हिडिओ बघा माझे. झाले अकरा मिनटं राहिले, चार मिनटं राहिली, चार अकरा मिनटं झाली. हो गया खत्म हमारा टाइमिंग बाबा. आप लोग बात ही नहीं करते तो. हाँ किया किया. चप्पल बाहेर नाही काढत का? नाही हो, ही घरातली चप्पल हो, लादीवरची, लादीवरची चप्पल आहे ही, लादीवरची. इथले इथं थंडीत ना, थंडी झाली ना चालू आता खूप, पायाला मुंग्या येतात म्हणून मुलांना आणून दिले, घरातल्या घरात घालायची ही, बाहेरची वेगळी असते. तेच ते लक्षातच राहत नाही. एक घालते आणि पळते, एक कधी घालतच नाही. पोरगा ओरडल्यानंतर शोधते ती चप्पल, एक कुठं असते एक कुठं असते. झाडू मारताना इकडे जाते तिकडे येते. ह्या बाहेर नाही काढत आम्ही चप्पला, बाहेर नेत पण नाही, बाहेरच्या बाहेर आतल्या आत.
बाकी काय म्हणता? तुमच्याकडे काय असतं संक्रांतीसाठी? संक्रांतीला स्पेशल? आमच्याकडे ना संक्रांतीला मग संक्रांती दिवशी उद्या सकाळ सगळ्या लेडीज आहेत ना लवकर उठणार, आंघोळ बिंघोळ करून पुरणपोळ्या बनवतात. पुरणपोळ्या कोणाचा पाचचा ओसा असतो, कोणाचा पंचवीसचा असतो. तर पाचच्या ओशासाठी ना पाच लागतात वस्तू. मग त्यांच्या मनानुसार हळकुंड, सुपारी, खारीक, खोबरं हे पाच लागतात, हळदी कुंकू. आणि पंचवीसच्या आहेत. आता माझा पंचवीसचा आहे तर माझ्याला काय लागणार? पंचवीस खारका, पंचवीस हळकुंड, पंचवीस सुपाऱ्या, पंचवीस एलदोडे, पंचवीस लवंगा, पंचवीस बदाम आणि पंचवीस पानं आणि हळदी कुंकू पाव पाव. असं माझा ओसा आहे. ते आम्ही ठेवतो, मांडतो. तसंच राहते. ओके ओके, तुमच्याकडे तसंच असतं का? हां, मग अजून कोण आहे का लाईव्हला? ते काय सांगतात बघा. तुमच्याकडे असतं का हो असं? कोण आहेत लाईव्हला सांगा. या ना सीसीवरून खाली येऊन बोला माझ्याशी. तीन जण आहेत. तर मग असं, आणि मग ते आम्ही पाच बायका येतात, ओट्यात घालतात. ओट्यात घा पहिल्यांदा हळदी कुंकू लावतात. हळदी कुंकू लावलं की मग लेडीज कोण असेल तर नवीन लग्न झालेलं तिच्यासाठी सांगते. मग ती हे करतात गुलालामध्ये ना, आमच्याकडे हळदी कुंकवामध्ये घालतात. कोल्हापूर साईडला गुलालामध्ये तांदूळ घालतात. आणि मग पहिला हळदी कुंकू लावतात, मग ते तांदळाचं ते घेऊन असं भरतात भांगामध्ये. भरताना एक बोलतात की सीतेचा ओसा जलमजोगी ओसा, हे बोलतात असं. हे मी का सांगते तुम्हाला माहिती? म्हणजे कोणी पोरीस पुरुष असो किंवा लेडीज असो, पण माझा व्हिडिओ हा यूट्यूबला राहणार. माझ्या उद्या सुनेनं मी गेलीच वरबीर कुठं, तर माझी सून बघेल की चला सासूकडनं काहीतरी माहिती मिळते म्हणून म्हणून सांगते ह्या लाईव्हमध्ये मी ही माहिती. तर मग असं ते धरून भांगामध्ये भरतात आणि ब बोलतात सीतेचा ओसा जलमजोगी ओसा. आणि परत ती पाच पानं ठेवलेली असतात, त्याच्यावरती पंचवीस पाच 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 सगळं ठेवलेलं असतं. बदाम, लवंगा, इलायची, सुपारी, हळकुंड, खारीक आणि मधल्या ह्याच्यावर खोबऱ्याची वाटी ठेवलेली असते. ते उचलून दुसरी सुवासीन माझ्या ओट्यात देणार. ते देताना म्हणणार सीतेचा वौसा नाही एक मिनिट एक मिनिट हं, काय बोलते, सीतेचा वौसा आला नगरात, घ्या पदरात, वौसा कुणाचा, अशी ती मला विचारते. मग मी उखाणा घ्यायचा तिला.
असं. आणि मग ते घ्यायचं सगळं, पाचही जणी घालणार पदरामध्ये आपल्या. ते तुळशीला जाऊन ओवळायचं, तुळशीचं दर्शन घ्यायचं, देवाचं दर्शन घ्यायचं, ते काढून ठेवायचं. ज्या बायका आल्यात त्यांना तिळगुळ द्यायचं, वाण काय असेल ते द्यायचं, फुलबिल द्यायचं. असं. असे आमच्याकडे संक्रांत होते. मग त्या बायका माझ्याकडे येतात, मी त्यांच्याकडे जाते. मग मी पण तेच बोलते त्यांना. सीतेचा वौसा आला नगरात, घ्या पदरात, वौसा कुणाचा? ही आमच्याकडे चाल असते. आमच्या आईवडिलांनी जे शिकवलं ते. तुमचा कॅमेरा हो दिसते, ठीक करा. काय झालंय कॅमेऱ्याला? आता ओके? कसा दिसतो? हां, मस्त ना? बोला आता मग, करा कमेंट. झाले सोळा मिनटं झाले बघा. लवकर लवकर कमेंट करायची, पटापट पटापट. आज आमच्याकडे मिक्स भाजी बनवायची, तिळाच्या भाकरी बनवायच्या. तिळाची भाकरी आरोग्यासाठी चांगली असते. संक्रांतीला ह्याच्यासाठी संक्रांत केलेली आहे की देव काय खात नाहीत, पण एक शास्त्र केले त्याच्या नादाने माणसांना मिळतं. पहिले गरीब लोक होते ना, त्यांना खायला मिळायचं नाही ना, हे महाग महाग अशा वस्तू काय काय असणाऱ्या, तर ते कशातून काय करून होईल म्हणून हे सण केले. आणि मग ते हे करायचं, तीळ लावलेली भाकरी खायची आणि भाज्या मिक्सवाल्या खायच्या, त्याच्यामुळे विटॅमिन जायचं. थंडीचे दिवस असतात, सगळं खाल्लेलं पचलं जातं, म्हणून ते तीळ लावून भाकरी. आणि गरम असतं, थंडी असते ना, मग ती बाजरी गरम असते, तीळ गरम असतात आणि ती आपली एनर्जी वाढवते भाकरीने. म्हणून सगळ्यांनी तीळ आणि तिळाची भाकरी खायची, तिळाचे लाडू खायचे असं. तुमच्याकडे काय असतं? तुमच्याकडे पण असंच असतं का? बोलून टाका. हो, आमच्याकडे असंच असतं. नवीन काय सांगू नका. मी मला शिकायला पाहिजे ना, मी पण शिकते ना हो. वेगवेगळं काय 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 असतं तुमच्याकडे? उंधियो बनवतात. आता ते गुजरातीमध्ये उंधियो बनवतात, तो एक दिवस मी बनवणार आहे आता.
तो पण छान असतो उंधियो मस्त. मेथीची भाजी कापून एवढीशी घ्यायची, त्याच्यात बेसन मळायचं, त्याचे एवढे एवढेसे मसाला सगळा टाकायचा, मिरची पावडर, तिखट, मीठ आणि त्याचे असे गोळे करून आपण भजी कसं तळतो तसे ते काढायचे तळून. आणि ते उंधियोमध्ये उंधियोमध्ये जास्त करून कंद असतात. ते लाल कंद असतात, बटाटे असतात, मग रताळं असते, हे असतं, त्या भाज्या असतात. आणि आपल्या भाजीमध्ये हे वेगळं असतं जरा असं. उंधियो पण बनवणार आहे. करा कमेंट. हे काय? आज मी किती विचार केलता, नेल पॉलिश लावेल मस्तपैकी आणि काय काय करेन. मूड ऑफ. उद्या पुरणपोळ्या करील. वारले ना सासरा मामांजी, चुलत सासरे आहेत ते, त्याच्यासाठी. चला बाय करते मी आता मग. भोगीचं आणखीन भोगीला काय असतं तुमच्याकडे सांगा कोणीतरी. आमच्याकडचं सांगते मग मी. तुमच्याकडे काय असतं भोगीला? सकाळी लवकर उठायचं, पाण्यामध्ये तीळ टाकायचे थोडे, आंघोळ करायची, डोक्यावर न करायची, केस धुवायचे भोगीला. भोगीला नाय धुशील केस तर होईल नवऱ्याला काहीतरी असं आहे म्हण, माझ्या आजी सांगायची. काहीतरी आहे, केस धुवायचे, नाही धुतले तर काहीतरी होतं म्हणतात नवऱ्याला. मुलींनी पण धुवायचे, सगळ्यांनी लेडीजने धुवायचे भोगीला. मग ते केस धुवायचे, नंतर मग नवीन वस्त्र घालायचे. मी नवीनच साडी घेतली, माझी मैत्रीण आहे ना तिने घेऊन दिली मला. तिनं पण अशीच घेतली सेम टू सेम, आणि मला पण अशीच घ्यायला लावली. मी पैसे देत होती तर देऊन दिले नाहीत, तिनं पैसे दिले. तिच्या मिस्टरांना मी भाव मानलेला, ते ऑफ झाले. आता तिचा मुलगा मोठा कमवतो पण एवढं नाही कमाई. माझ्याकडे एवढे तीन तीन माझे कमवतात, नवरा कमवतो, तरी ही देते मला गिफ्ट माझी मैत्रीण. तिला घेते तसंच मला पण घ्यायचं असतं तिला, आणि ती देतेच, नको नको बोललं तरी देणारच, अशी ही मैत्रीण आहे.
आणि मी घेतलं नाही की मग दोन तीन दिवस तोंड फुगवून बसते, फोन करत नाही. आणि सगळं मन मोकळं असतं ते माझ्यापाशीच करते ती. आणि मग गप्प गप्प राहते. मग रडते तेव्हा चांगली होते. म्हणून मग मला विलाज न विलाज असतो, तिची घ्यावीच लागते. म्हणून मी काय करते आता हल्ली, दुकानात गेली ना की पहिले पैसे देते. हे दुकानवाले धरा म्हणते, ओळखीचे आहेत ना साडीवाले आमचे. आम्ही दोघीजणी त्याच दुकानात जातो साडी घ्यायला अंधेरी वेस्टला. मग तिथेच घेतले ना की हे पैसे अगोदर देते त्यांना. आणि मग मी ती ठरवतात साडी कुठली घ्यायची ती. ह्यावेळेस पाचशे पाचशेची ठेवलेली, अडी दीड हजार रुपये मी दिलेले त्यांना, त्यांनी पाचशे रुपये मला माघारी दिले. ही पाचशे रुपयाची साडी अशी. मग तिने पण मी म्हणजे मुद्दामच दुकानवाले सांगितलं कमीच भावातली सांगा, पण चांगली दाखवा असं. अशी माझी मैत्रीण आहे, खूप चांगली. चला बाय. कुकर शिट्ट्या मारून मारून थकला, थंड झाला. आता जाते मी जेवण बनवाय. भात पण झाला. तुम्ही कोणी काय बोलतच नाही, नुसतं शांत बसलाय, ऐकताय नुसतं का? कमेंट करतच नाहीत कोणी. लाईक तरी केलं का? मग असे सहा जण होते, दोनच लाईक आहेत. लाईक तरी करा, कमेंट नाही करत तर. दोन वेळा स्क्रीनला टच केलं की लाईक होतो. नवीन असाल तर सांगते. Bye bye, okay bye. बघा दोनच येते गेले.